माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सागर मंथनापासून अमृत आणि दारू दोन्हीही प्रगट झाले ते कसे ह्याचा व्हिडिओ बघणार आहोत. एकदा बृहस्पती आणि इंद्र कैलासावर गेले आणि अहंकार होता इंद्राला, मी राजा आहे म्हणून म्हणून शिवाचं दर्शन झालं नाही. शिवानं नगदढंगाचं रूप घेतलं होतं आणि इंद्राच्या लक्षात आलं नाही. इंद्रानं वज्र उचललं त्याला मारण्यासाठी, तेव्हा शिवाचा क्रोध आला आणि तो क्रोध शिवपरमात्म्यानं गंगासागर तटावर टाकला आणि त्यापासून जलंधर नावाचा एक बाळ जन्माला आला. गंगासागर तटावर हा क्रोध टाकला, तिथे एक बाळ जन्माला आला आणि जगाला कापरे सोडील एवढा मोठ्या आवाजात तो रडू लागला. ब्रह्मदेव तिथं आले, त्याने त्या बाळाला मांडीवर घेतलं, परंतु त्या बाळाने त्या ब्रह्मदेवाची दाढी ओढली, डोळ्यामध्ये पाणी आलं आणि जल डोळ्यामध्ये आलं म्हणून ब्रह्मदेवाने त्याचं नाव जलंधर असं ठेवलं. त्याचं भविष्य ब्रह्मदेवाने सांगितलेलं आहे. हा मोठा योद्धा होईल, ह्याला पतिव्रता पत्नी मिळेल आणि ह्याला शिवाशिवाय कोणीही मारू शकणार नाही, अशा प्रकारे भविष्य सांगितलेलं आहे. जलंधर जन्मताच तरुण झाला आणि मोठा झाला. त्याचं लग्न कालनेमीची मुलगी वृंदा हिच्याबरोबर झालं. ही अतिशय सुंदर होती, पतिव्रता होती आणि तिच्या पतिव्रत्यावरच जलंधर जगत होता, म्हणजे त्याला मरण येत नव्हतं. ही जी वृंदा होती महापतिव्रता होती. एकदा शुक्राचार्य ह्या जलंधराकडं भेटायला आले, तेव्हा जलंधरानं विचारलेलं आहे शुक्राचार्यांना, जलंधराचे गुरु शुक्राचार्य यांना विचारलं, गुरुदेव, राहूचं मस्तक कोणी खोडलं आणि का? तेव्हा शुक्राचार्यांनी सांगितलं, समुद्र मंथनाची कथा सांगितली. इंद्राची संपत्ती दुर्वासाच्या शापानं समुद्रात बुडाली आणि ती परत काढण्यासाठी म्हणून देवदानवाने समुद्र मंथन केलं. त्यामधून 14 रत्न बाहेर पडले, ते देवदानवानी वाटून घेतले. त्यानंतर वारुणी नावाची दारू बाहेर पडली सागरामधून. ही दारू बाहेर पडल्याबरोबर बाहेर जात चालली तेव्हा सागराने तिला थांब असं म्हटलेलं आहे. तेव्हा ती थांबली. सागराने सांगितलं, तू जिवंत ठेवण्याच्या योग्यतेची नाहीस. माझ्यापासून तुझी निर्मिती झाली म्हणून तू माझी मुलगी आहेस आणि माझी मुलगी असल्या कारणानं मी तुला मारून टाकू शकत नाही, परंतु तुझ्याकडून एक वचन घेतो. तू मला वचन दे, तू कोणाच्याही दारात जाणार नाहीस. तेव्हा दारू म्हणाली, वारुणी ना ती वारुणी म्हणाली, बाबा मी कुणाच्या दारात जाणार नाही, जो माझ्याकडे येईल त्याला बर्बाद करून सोडल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा सागरानं सांगितलं, दुर्गुणीच तू आहेस आणि तुला जिवंत ठेवण्यासारखं नाही, पण माझी मुलगी असल्यामुळं मी मारू शकत नाही. अशा प्रकारे ती वारुणी नावाची दारू प्रगट झाली. ती दैत्याने घेतलेली होती. त्यानंतर अमृत कुंभ घेऊन धन्वंतरी बाहेर पडलेला आहे. देवाने कपट केलं, अमृत दैत्यांना द्यायचं नाही म्हणून विष्णू परमात्म्यानं मोहिनीचं रूप घेतलं. दारू आधीच पिलेली होती या दैत्यांनी आणि ती मोहिनीचं अतिशय सुंदर रूप घेतलेलं आहे दैत्यांना मोहित करण्यासाठी. परंतु विष्णू परमात्म्यानं देवाला सांगितलं, देवसुद्धा भोगी असतात म्हणून देवांना सांगितलं, मी विष्णू आहे, मी मोहिनीचं रूप घेतल्यानंतर तुम्हीच माझ्या मागं लागताल मोहित होऊन, तर मी विष्णू आहे, मी पुरुष आहे, मी फक्त वेश मात्र मोहिनीचा घेत आहे आणि तुम्हाला अमृत देण्यासाठी मी हे करत आहे असं सांगितलेलं आहे. मोहिनीचं रूप घेतलं, अमृताचं वाटप करू लागली ती मोहिनी आणि हात चलाकीनं मोहिनीनं पुन्हा दैत्यांना दारूच वाढू लागली. देवांच्या पंक्तीत मात्र अमृत वाढू लागली. हे राहूच्या लक्षात आलं. हे राहू चंद्र सूर्याच्या मध्ये जाऊन बसला. तेव्हा अमृत वाढत होती आणि राहूलाही अमृत वाढलं, परंतु चंद्रानं आणि सूर्यानं त्या मोहिनीला खुणावलेलं आहे हे राहू आहे म्हणून. तेव्हा मोहिनीनं तात्काळ त्या विष्णू परमात्म्यानं सुदर्शन चक्रानं त्याचं मुंडकं खुडलं, परंतु तो अमृत पिल्यामुळं त्याचे दोन भाग झाले, राहू आणि केतू हे दुष्ट ग्रह दोन निर्माण झाले.
असं सांगितल्यानंतर जलंधराला क्रोध आलेला आहे आणि जलंधरानं धस्मर नावाचा दूत देवांकडं पाठवला आणि सांगितलं, माझ्या बापाची संपत्ती तुम्ही घेऊन गेलात. जलंधराचा जन्म सागरापासून झालेला होता. सागरामधून 14 रत्न बाहेर निघालेले होते आणि जलंधरानं निरोप पाठवला, माझ्या बापाची संपत्ती तुम्ही घेऊन गेलात, ती परत करा, नाहीतर युद्धाला तयार व्हा. हा राहू जो होता तो राक्षस होता. सूर्यचंद्राच्या मध्ये बसल्यामुळं आणि सूर्यचंद्रानं मोहिनीला हा राहू आहे हे सांगितल्यामुळं राहूची ग्रहदशा सूर्यालाही लागते म्हणजे ग्रहण लागतं आणि चंद्रालाही राहूची ग्रहदशा लागते म्हणजे ग्रहण लागतं. हे राहूची कृती आहे. त्यावेळेसचा क्रोध त्याला आला होता, त्यावेळेसचा बदला घेण्यासाठी म्हणून आजही चंद्रसूर्याला ग्रहण लागतं. अशा प्रकारे या अमृताचं वाटप केलं असं शुक्राचार्यांनी सांगितलं. दैत्यांना अमृत दिलेलं नाही ह्या देवांनी. आणि ह्या जलंधरानं देवांना निरोप पाठवला युद्धाला तयार व्हा म्हणून. शूरवीर होता तो, कोणालाच आवरत नव्हता. युद्धाला जाताना वृंदा पतिव्रता होती आणि पतिव्रत्याच्या पुष्पाचा हार करायची आणि त्या जलंधराच्या गळ्यामध्ये घालायची बाहेर जाताना आणि त्याला सांगायची, हा हार काढू नका, जोपर्यंत तो हार गळ्यात आहे तोपर्यंत तुम्हाला कोणताच धोका नाही. अशा प्रकारे त्या वृंदेच्या पातिव्रत्यावर हा जलंधर अतिशय पराक्रमी होता आणि विजयी झाला. म्हणून पत्नी पतिव्रता असेल तर घर स्थिर राहतं. पतिव्रता म्हणजे काय? पतिव्रते धर्म खूप सांगितले, परंतु सहज सांगायचं म्हणलं तर जीभ आणि नेत्र ताब्यात आहेत ती पतिव्रता असते. पतीच्या आधी उठते, कधी उठली त्याचा पत्ता लागत नाही पतीला, ती पतिव्रता सांगितली. अशा प्रकारे सगळे पतिव्रतेचे गुण त्या वृंदेमध्ये होते आणि तिच्या पातिव्रत्यामुळं हा जलंधर विजयी होत होता. या विश्वामध्ये सुद्धा 7 पतिव्रता आहेत आणि त्याच्यावर ही पृथ्वी तरलेली आहे. एका गावात एक तरी पतिव्रता असली तरच ते गाव स्थिर राहतं, नाही तर उद्ध्वस्त होतं असं शास्त्रात सांगितलेलं आहे. हा माझा जर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा.